महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वसलेले महाबळेश्वर हे एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ तर आहेच, पण तेथील श्री महाबळेश्वर मंदिर हे धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचे आहे. हे मंदिर केवळ शिवभक्तांसाठीच नव्हे, तर शांतता आणि निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक आवर्जून भेट देण्यासारखे ठिकाण आहे. मंदिराचा गौरवशाली इतिहास आणि नामकरण. ओल्ड महाबळेश्वर भागात असलेले हे मंदिर त्याच्या प्राचीनत्वासाठी प्रसिद्ध आहे. जरी सध्याचे मंदिर 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेले असले, तरी त्याचे मूळ अस्तित्व त्याही आधीच्या काळात अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक ग्रंथांमध्ये सापडते. महाबळेश्वर हे नाव महाबळ, प्रचंड शक्ती आणि ईश्वर भगवान शंकर यांच्या संयोगातून आले आहे, जे भगवान शंकराच्या अफाट सामर्थ्याचे प्रतीक आहे. हेमाडपंथी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत काळ्या पाषाणात बांधले आहे. मंदिरावरील सुंदर कोरीव काम हे त्या काळातील स्थापत्यकलेचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिराच्या गर्भगृहात भगवान शंकराचे स्वयंभू शिवलिंग आहे, ज्याला महाबळेश्वर याच नावाने ओळखले जाते. पवित्र जलस्रोत आणि कृष्णा नदीचा उगम. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील तीन पवित्र जलस्रोत गंगा, यमुना आणि सरस्वती, ज्यांचे पाणी एकाच ठिकाणी एकत्र येते. हे एक आध्यात्मिक चमत्कार मानले जाते. या मंदिराला विशेष प्रसिद्धी मिळाली आहे, कारण इथेच कृष्णा नदीचा उगम होतो असे मानले जाते. मंदिराच्या गर्भगृहातील गौमुखातूनच कृष्णा नदीचा प्रवाह सुरू होतो आणि याच ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचे संगम स्थानही मानले जाते. धार्मिक महत्त्व आणि उत्सव. श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला आणि दर सोमवारी येथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. शिवभक्त येथे मोठ्या श्रद्धेने फड, हरिपाठ, अभिषेक आणि रुद्राभिषेक यांसारखे विविध धार्मिक विधी करतात. मंदिराचे शांत आणि निसर्गरम्य वातावरण भाविकांना मनशांती आणि आध्यात्मिक समाधान प्रदान करते. जवळपासची प्रमुख आकर्षणे. महाबळेश्वर मंदिराच्या परिसरात अनेक इतर आकर्षक ठिकाणे आहेत, ज्यात पंचगंगा मंदिर, जिथे पाच नद्यांचा संगम मानला जातो, कृष्णा नदीचा उगम, मंदिराच्या मागे असलेले गौमुख, काणे मंदिर, हेमाडपंथी शैलीतील आणखी एक पुरातन मंदिर, Mahabaleshwar points, Wilson Point, Elphinstone Point, Arthur Seat यांसारखे अनेक सुंदर दृश्य असलेले पॉइंट्स. महाबळेश्वरला मंदिर आणि गुरुकृपा. मंदिराच्या परिसरातच एक लहान दत्त मंदिर आहे. असे मानले जाते की भगवान दत्तात्रेय यांनी या स्थळी तपस्या केली होती. काही भक्तांचा असा विश्वास आहे की जे भाविक महाबळेश्वरच्या शिवमंदिरात पूर्ण श्रद्धेने पूजा करतात, त्यांना भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे जीवन समृद्ध होते. 2. शिवपिंडीचे वैशिष्ट्य, रुद्राक्षाचे स्वरूप. महाबळेश्वर येथील शिवलिंग हे स्वयंभू असून ते रुद्राक्षाच्या आकाराचे आहे असे मानले जाते. या शिवलिंगाची उंची सुमारे 6 फूट आहे. याला महालिंगम असेही म्हटले जाते. हे शिवलिंग अतिशय प्राचीन आणि पवित्र मानले जाते. काही कथांनुसार या शिवलिंगाला स्पर्श करणे किंवा त्याच्याजवळ ध्यान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. 3. पंचगंगा मंदिराची कथा आणि कृष्णा नदीचा आशीर्वाद.
जसे आधी नमूद केले, पंचगंगा मंदिरात पाच नद्यांचा कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री संगम होतो असे मानले जाते. यापैकी कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथेच होतो आणि ती थेट शिवलिंगातून बाहेर येते असे मानले जाते. त्यामुळे कृष्णा नदीला येथे अतिशय पवित्र मानले जाते. एक कथा अशी आहे की ज्या व्यक्तीला जीवनात समृद्धी आणि शांती हवी आहे, त्यांनी पंचगंगा मंदिरात स्नान करून कृष्णा नदीचे आशीर्वाद घ्यावे. 4. अफजलखानाची कबर आणि शिवाजी महाराजांचे शौर्य. शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केल्यानंतर महाबळेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्याला सोन्याचा कळस चढवला. मंदिराच्या काही अंतरावर अफजलखानाची कबर आहे. ही कथा शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि हिंदुत्वाचे प्रतीक म्हणून पाहिली जाते. यामुळे मंदिराचे महत्त्व आणखी वाढले. 5. गुहेतील गुप्त मार्ग. मंदिराच्या परिसरात काही जुन्या गुहा आहेत, ज्याबद्दल असे मानले जाते की त्याकाळी या गुहांचा वापर गुप्त मार्ग म्हणून केला जात असावा. काही स्थानिक लोककथांनुसार या गुहांचा संबंध ऐतिहासिक घटनांशी आहे, परंतु याचे ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. तरीही हे मंदिराच्या गूढतेमध्ये भर घालते. या कथा आणि आख्यायिका महाबळेश्वर शिव मंदिराला केवळ एक पूजास्थळच नव्हे, तर इतिहास, संस्कृती आणि भक्तीचा एक समृद्ध वारसा बनवतात. यामुळे भाविकांना आणि पर्यटकांना या स्थळाबद्दल अधिक आकर्षण वाटते. कसे पोहोचाल? रेल्वेने. सातारा हे जवळचे रेल्वे स्थानक असून ते अंदाजे 60 किलोमीटर अंतरावर आहे. विमानाने. पुणे 120 किलोमीटर आणि मुंबई 230 किलोमीटर ही जवळची मोठी शहरे आहेत. बस, खाजगी वाहनाने. महाबळेश्वरला दररोज ST बस आणि खाजगी वाहने सहज उपलब्ध आहेत. भेट देण्यासाठी उत्तम काळ. ऑक्टोबर ते जून या काळात हवामान आल्हाददायक असल्यामुळे भेट देणे उत्तम ठरते. तसेच श्रावण महिना आणि महाशिवरात्री हे सण धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असल्यामुळे या काळात विशेष उत्साहाचे वातावरण असते. महाबळेश्वरचे श्री महाबळेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते पौराणिक, ऐतिहासिक आणि निसर्गरम्य सौंदर्याचा संगम आहे. येथे एकदा तरी भेट देऊन मनशांती, अध्यात्म आणि निसर्गाचा अनोखा अनुभव घ्यायलाच हवा. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.